Starlink satellite communications private limited म्हणजेच एलन मस्क यांची Starlink आणि राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या नेतृत्वात आणि उपस्थितीमध्ये एक ऐतिहासिक सामंजस्य करार करण्यात आला आहे, जो महाराष्ट्रात नव्या डिजिटल युगाची नांदीच म्हणावी लागेल. या डिजिटल युगात केवळ शहरच नाही तर राज्यातील दुर्गम आणि अल्पसेवित भागांपर्यंत उपग्रह आधारित इंटरनेट सेवा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे. काय आहे नेमका हा करार, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. सर्वप्रथम पाहूयात Starlink कंपनी नेमकी काय आहे ते. Starlink ही जगातील सर्वाधिक प्रगत लो अर्थ ऑर्बिट उपग्रह संस्था आहे, जी विश्वासार्ह आणि उच्च गतीचा ब्रॉडबँड इंटरनेट सेवा पुरवते. हे नेटवर्क SpaceX या एलॉन मस्क यांच्या कंपनीद्वारे विकसित व संचलित केलं जातं. SpaceX ही जगातील अग्रगण्य लॉन्च सेवा पुरवठादार कंपनी असून पुनर्वापर करता येणाऱ्या रॉकेट तंत्रज्ञानाची मालकी असलेली ही जगातील एकमेव कंपनी आहे. अशा जगविख्यात कंपनी Starlink सोबत औपचारिक भागीदारी करणारं Maharashtra हे भारतातील पहिलंच राज्य ठरलेलं आहे.
So I'm very happy that uh, uh, Starlink is partnering with us, and uh, all the great technologies will be available here. And
मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या उपस्थितीत मुंबईत या सामंजस्य करारावर SpaceXच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि Starlinkच्या उपाध्यक्षा लॉरेन ड्रेयर आणि Maharashtra शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह यांनी या करारावर स्वाक्षरी केली. या भागीदारीतून नेमकं काय करण्यात येणार आहे हे देखील बघूया. या माध्यमातून शासन संस्था, ग्रामीण समुदाय तसेच महत्त्वाच्या सार्वजनिक पायाभूत सुविधांसाठी उपग्रह आधारित इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही भागीदारी भारत सरकारकडून मिळणाऱ्या नियामक व कायदेशीर मंजुरीवर आधारित असणार आहे. या धोरणात्मक भागीदारी अंतर्गत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने Maharashtra शासन आणि Starlink मिळून राज्यातील दुर्गम व अल्पसेवित भागांना जोडण्यासाठी कार्य करतील. यामध्ये आदिवासी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, आपत्ती नियंत्रण कक्ष, वनचौक्या, किनारी क्षेत्र तसेच गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश हा राज्यातील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा मार्गांवर जसं की समृद्धी महामार्ग, फेरी सेवा, बंदरे, किनारी पोलीस नेटवर्क या उपग्रह आधारित कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच शिक्षण आणि टेलिमेडिसिन क्षेत्रातही स्मार्ट कनेक्टिव्हिटीचा लाभ देण्याची राज्य सरकारची योजना आहे.
आता ही योजना नेमकी कशी राबवण्यात येणार आहे ते देखील पाहूयात. या उपक्रमासाठी एक संयुक्त कार्यगट स्थापन करण्यात येणार आहे. या कार्यगटाद्वारे नव्वद दिवसांचा प्रायोगिक टप्प्याअंतर्गत तीन टप्प्यांमध्ये म्हणजेच तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस यानुसार हा टप्पा पूर्ण केला जाईल. या प्रगतीचा आढावा दर तिमाहीला मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या अध्यक्षतेखाली घेतला जाणार आहे. म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis स्वतः या प्रकल्पावर बारकाईने लक्ष ठेवणार आहेत. या प्रकल्पाचे प्रायोगिक टप्पे देखील पाहूयात. शासन व आदिवासी शाळा, आपले सरकार केंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांना उपग्रह इंटरनेट जोडणी प्रदान करणे, आपत्ती प्रतिसाद आणि किनारी सुरक्षा व्यवस्थेतील संवाद सुधारणा करणे, शिक्षण व आरोग्य सेवेसाठी उच्चगती इंटरनेटद्वारे सुविधा उपलब्ध करून देणे, राज्य यंत्रणा आणि स्थानिक समुदायांसाठी प्रशिक्षण व क्षमता विकास कार्यक्रम राबवणे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis काय म्हणाले ते पाहूयात. Starlink Maharashtra शी भागीदारी करत असल्याने राज्यातील शेवटच्या गावांपर्यंत प्रत्येक शाळा व प्रत्येक आरोग्य केंद्र आणि प्रत्येक गाव आता डिजिटल संपर्कात येणार आहे. कितीही दुर्गम असो, ही भागीदारी फ्युचर रेडी आणि पूर्णपणे जोडलेला Maharashtra घडवण्याच्या आपल्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे. भारतातील पहिलं राज्य म्हणून ही भागीदारी सुरू करताना अभिमान वाटत आहे. हे डिजिटल इंडियाच्या ग्रामीण पातळीवरील आदर्श मॉडेल ठरेल. भारतातील Maharashtra या राज्यासोबत पहिला ऐतिहासिक करार केल्यानंतर Starlinkच्या उपाध्यक्षा लॉरेन ड्रेयर यांनी सांगितले, आमचे ध्येय म्हणजे कुठेही कोणत्याही पार्श्वभूमीतील लोकांना उच्चगतीची इंटरनेट सेवा उपलब्ध करून देणे असून Maharashtra शासनासोबत या ऐतिहासिक सहकार्याचा भाग होणे आमच्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. Starlinkचे ध्येय म्हणजे पारंपरिक पायाभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या लोकांना डिजिटल विश्वात सामील करणे हे आहे. Maharashtra चे सर्वसमावेशक आणि लवचिक डिजिटल विकासाचे दृष्टिकोन आमच्याशी पूर्णपणे सुसंगत आहेत. एकत्र येऊन आपण उपग्रह इंटरनेटद्वारे शिक्षण, आरोग्य सेवा आणि ग्रामीण समुदायांना सक्षम बनवण्याचे उदाहरण घालू, असे देखील त्या म्हणाल्या. अशा रीतीने प्रायोगिक टप्पा पूर्ण झाल्यानंतर हा उपक्रम संपूर्ण राज्यभर विस्तारला जाईल, ज्यामुळे Maharashtra उपग्रह आधारित डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये राष्ट्रीय आघाडीवर पोहोचेल. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTB ला लाईक करा, आमचा फेसबुक चॅनल आहे ते देखील लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.